ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सुमन सांगत असते, भाऊजी मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे ना आता संक्रांत झालेली आहे, आपल्याला संक्रांतीचं हळदी कुंकू करायला पाहिजे. बऱ्याच वर्षाने प्रतिमा वहिनी घरी परत आलेले आहेत, त्यामुळे त्यांना या सगळ्यामध्ये संक्रांतीचं हळदी कुंकाचं आपण वाण द्यायला करूया. म्हणजे इतके वर्षानंतर त्यांची हे सगळं जे काही सोहळे राहिलेत ना, आपण ते सगळे सोहळे पूर्ण करूया का? यावरती रविराज म्हणतात, हो गं, पण हल्ली मी बघतो ना तर तिचं कशा कशात लक्ष नसतं. म्हणजे जिथपासून सायलीला या घरातून बाहेर काढले ना तिथपासून ती पूर्णपणे उदास झाली. तरीसुद्धा सुमन, मला वाटतं तू तिच्याशी बोलून घे. सुमन म्हणते, हो, त्या संदर्भात मला तुमच्याशी बोलायचं आहे. मी त्यांना विचारल्या पण बऱ्याचशा गोष्टी मी त्यांना विचारल्या की तुम्ही या सगळ्यामध्ये उदास का आहात, पण त्यांना काहीच बोलत नाही आहेत. सायली जिथपासून घराबाहेर काढण्यात आले ना तिथपासून त्या अस्वस्थ आहेत. सायलीसोबत त्यांचं ना एक स्पेशल बॉन्डिंग होतं, जे बॉन्डिंग आपण कधी समजू शकलो नाही. कारण किती काही झालं ना तरी सायलीनेच त्यांना या सगळ्यामध्ये आपल्या घरात आणलं होतं आणि ते कुठेतरी त्यांच्या मनात खास बसून राहिलेलं आहे आणि त्यामुळे त्या सायलीशी इतक्या कनेक्टेड आहेत ना, तर तुम्हीच त्यांच्याशी बोलून घ्या ना. यावरती मग आता रविराज म्हणतात, ठीक आहे, मी तिच्याशी बोलून घेतो, तू काळजी करू नकोस सुमन, तू लवकरात लवकर हळदी कुंकवाची तयारी कर. असं म्हटल्यावरती सुमन हळदी कुंकवाच्या तयारीला लागते आणि मग रविराज इकडे आता प्रतिमासोबत बोलण्यासाठी तयार होतात. रविराज प्रतिमाची भेट घेतात आणि ते प्रतिमाला म्हणायला लागतात, प्रतिमा मला काय वाटतं माहिती आहे का, तू न जरा सायलीचा जरा जास्त विचार करतेस. म्हणजे बघ, आपल्या घरात आपली मुलगी आहे, आपली माणसं आहेत, आपल्या माणसांना आपली गरज असते आणि त्यासाठी तू जर का अशी उदास राहायला लागलीस तर आपल्या घरातली आपली तन्वीसुद्धा गोमेजून जाईल आणि आपलं घर पूर्णपणे या सगळ्यामध्ये अडकेल. यावरती प्रतिमा म्हणते, तुम्ही जे म्हणताय ते मला पटते, पण माझं अंतर्मन हे मानायला तयार नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून सायलीसोबत जे काही वागलात ना ते सगळं खूप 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 चुकीचं आहे. सायली या सगळ्यामध्ये तितकीच निर्दोष आहे जितकी निर्दोष ना मला असं वाटतंय की सगळेच जण आता हे करतात त्याप्रमाणे सायली पण निर्दोष आहे. अर्जुनला आपण सगळ्यांनी क्लीन चिट दिलेली आहे. अर्जुन तर ह्या घरात राहतोय, त्याच्यासोबत आपण जर का संबंध तोडले नाही तर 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 या सगळ्यामध्ये आपण सायलीसोबत संबंध तोडणं कितपत योग्य आहे? तुम्हाला माहीत नसेल, कारण तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये गरीब परिस्थिती पाहिली नाहीत. मी सुद्धा याआधी नसेल पाहिली, मलासुद्धा नसेल माहिती गरीब परिस्थिती. माझ्या माहेरी लग्न झाल्यानंतर तुमच्या इथे मी सुखी असेन, पण पण ज्या वेळेला मी या अपघातामध्ये अडकले होते त्यावेळेला मी परिस्थिती पाहिलेली आहे. जेव्हा दोन वेळेच्या जेवणाची सुद्धा आपल्याला हे नसते ना, त्यावेळेला आपले नीतिमत्ता किंवा आपलं हे इकडे चालत नसतं.
भीक मागण्यापलीकडे माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता. जर माझ्याकडे मी अशी तुमच्यासोबत राहत असते आणि मी भीक मागायला गेले असते का? तुम्ही मला सांगा. सायलीने मला देवळाच्या बाहेर भीक मागून प्रसाद खातानाच तर घरी आणलं होतं ना? मग तुम्ही विचार करा, एक गरिबी जर मला माझ्या पोटासाठी भीक मागण्यासाठी लावू शकते, तर सायलीने या सगळ्यामध्ये तिच्या वडिलांना सोडवण्यासाठी हे केले, हे तुमच्या दृष्टीने चुकीचं असू शकतं, पण ते माझ्या दृष्टीने चुकीचं नाही आहे. कारण या सगळ्यामध्ये गरिबी काय असते ना, हे मी वीस बावीस वर्ष माझ्या आयुष्यातला अर्धा काळ आत्तापर्यंतचा मी हे पाहिलेलं आहे आणि म्हणून मी हे नक्कीच बोलू शकते. असं म्हटल्यावरती मग रविराज म्हणतात, तुझ्या मनात तरी काय आहे? हे बघ, मला तुझी सायलीबद्दलचा कन्सर्न कळतोय. मला कळतंय की तुला सायलीबद्दल खूप प्रेम, आपुलकी, माया वाटते आहे, पण तरीसुद्धा तुझ्या मनात काय गोष्टी आहेत हे तू सांगितल्याशिवाय मला कळणार नाही आहेत. तू सांग तुझ्या मनात काय आहे. यावरती प्रतिमा सांगते, बाकी काही नाही आहे, तर मला तुम्ही बाकी कुणीही संबंध तोडले असले तरी मला सायलीशी बोलायचं आहे, मला सायलीला भेटायचं आहे, तिला कधी वाटेल तेव्हा जाऊन भेटायचं आहे किंवा कधीसुद्धा तिला मी माझ्या घरात बोलवू शकते. कारण या सगळ्यामध्ये तुम्ही तिच्याशी नातं तोडलेत, मी तोडू शकत नाही. मला माझी फॅमिली परत मिळवून देण्यामध्ये त्या मुलीचा हात आहे. मला माझी वाचा परत मिळवून देण्यामध्ये त्या मुलीचा हात आहे. स्वतःच्या जीवाची कोणतीही पर्वा न करता ती एकटी घरच्यांचा विरोध पत्करून अलिबागला आलेली. कोणतीही खोट्या मनाची मुलगी हे करू शकत नाही. बाकी घरच्यांसाठी किती किती काय काय तिने केलंय, पण तुम्ही सगळे घरचे हे विसरलेले आहात आणि मला नाही माहिती की तुम्ही कसे विसरलात, पण परिस्थिती माणसाला कोणत्या थराला आणून ठेवते ही गोष्ट माझ्याशिवाय जास्त कोणी चांगलं समजूच शकत नाही. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, मला ह्या गोष्टी नसतील समजत, तुला सायलीला भेटायचं आहे, तू भेटू शकतेस. असं म्हणत रविराजांनी तिला परवानगी दिलेली असते आणि ते म्हणतात, आता तुला मी सायलीला भेटायची परवानगी दिली, या घरामध्ये तू तिला आणू शकतेस, पण आमच्यावरती कोणताही फोर्स करू नको की आम्ही तिला एक्सेप्ट करू. तुझ्या सुखासाठी मी तुला भेटण्याची परवानगी दिली, पण आता तरी तू हसरी राहा. तू तू बरी होण्यासाठी किंवा तुला सगळं आठवण्यासाठी तुझी बुद्धी किंवा तू व्यवस्थितपणे आकलन करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मला वाटतं तू फ्रेश राहा. यावरती प्रतिमा सांगते, ठीक आहे, तुम्ही हळदी कुंकवाचं म्हटलात ना, मला इकडे सुमनसुद्धा म्हटली होती, तर हळदी कुंकवाची मी तयारी करते, पण माझी अट इतकीच आहे की मी सायलीला बोलवणार. रविराज म्हणतात, जसं तुझ्या मनासारखं होऊ दे.
इकडे आता प्रियाला नागराजला ही गोष्ट कळते. जर का सायली आता पुन्हा इकडे प्रतिमाच्या आयुष्यात येत जात राहिली तर मात्र प्रतिमाला सगळं आठवण्यासाठी मदत होईल आणि आठवण्यासाठी मदत झाल्यावरती मग तर आपला बरोबर कार्यक्रमच होईल. साक्षी म्हणते, नाही नाही, प्रतिमा आणि सायली जितक्या लांब राहतील तितकं बरं आहे, नाहीतर रक्त रक्ताला ओळखायला अजिबात वेळ करणार नाही. रक्ताची धाव ही रक्ताकडे असणारच आहे आणि मग आपण कोणत्याही प्रकारे काही करू शकत नाही आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये एक विचार करा, काहीही झालं तरी ती प्रतिमा आणि सायली एकत्र नाही आली पाहिजे. यावरती महिपत म्हणतो, ते सगळं जाऊ दे, ती मुळात प्रतिमाच राहिली नाही पाहिजे. तुम्हाला दोघांनाही मी सांगितलेलं आहे की काहीही झालं तरी त्या प्रतिमाला या सगळ्यामध्ये आता तुम्ही संपवून टाका. हा चांगला चान्स आहे. ती सायलीला बोलवणार आहे ना, सायलीच्याच माथी हे खापर पोडा आणि तिला संपवून टाका. म्हणजे ना राहील सायली, ना राहील प्रतिमा, ना राहील आपल्या डोक्याची कटकट. यावरती प्रिया म्हणते, तुम्हाला ही गोष्ट इतकी सोपी वाटते का? यावर ती महिपती म्हणतो, सोपी तर नाही वाटत, पण इतकी अवघड पण नाही वाटत की जमणार नाही. तू ही गोष्ट करू शकतेस. प्रिया म्हणते, हो, जळव्याला मलाच तुम्ही बैल बनवा आणि मलाच घाण्याच्या खाली द्या. यावरती नागराज आणि महिपती म्हणायला लागतात, हे बघ तन्वी, तुझासुद्धा ह्याच्यामध्ये स्वार्थ आहेच ना. तू जे काही हे उपभोगतेस हे जर का प्रतिमाला आठवलं किंवा प्र आता इकडे सायलीने सांगितलं तर तुझी काही खैर नाही आहे. कशीबशी प्रिया या सगळ्यासाठी तयार होते. तोपर्यंत आता प्रतिमाला सायलीला फोन करण्याची परवानगी मिळाली असते, भेटण्याची परवानगी मिळाली असते, तिला घरी बोलवण्याची परवानगी मिळाली असते. मग आता ती प्रिया आता इकडे सायलीला कॉल करते. सायलीला कॉल केल्यावरती सायली बोलते, बोला ना, काय म्हणताय तुम्ही प्रतिमा त्या, कशा आहात तुम्ही आणि तुम्ही मला फोन केलात, मला इतकं छान वाटलं ना. यावरती प्रतिमा सांगायला लागते, सायली खरं सांगू का तर मला तुला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. आमच्या घरी हळदी कुंकू आहे म्हणून मी तुला आमंत्रण द्यायला फोन केला आहे. यावरती सायली म्हणते, प्रतिमा त्या तुम्ही मला बोलवलं ना, हीच गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, पण मला नाही वाटत की मी तुमच्या इकडे हळदी कुंकवाला येऊ शकेन. यावरती मग मात्र प्रतिमा म्हणते, काय झालं सायली? सायली म्हणते, मी तिकडे आलेली रविराज काकांना किंवा रविराज सरांना आवडणार नाही, त्यापेक्षा जास्त तन्वीला आवडणार नाही. त्यावरती प्रतिमा म्हणते, हे बघ, काहीही झालं ना तरीसुद्धा मी कुणाचं काही ऐकणार नाही आहे, तुला इकडे यावं लागेल म्हणजे लागेल. यावरती सायली म्हणते, पण रविराज सर? यावरती प्रतिमा सांगते, त्यांनी मला परवानगी दिली, ते मला म्हटलेत की तुला जर का तिला भेटायचं आहे तू नक्की भेटू शकतेस. ते तुला माफ करतील की माहीत नाही, पण मला माहिती आहे की तू खरी आहेस, तू कोणत्या परिस्थितीत हे सगळं केलेलं आहेस, त्यामुळे मला तुझ्याबद्दल कोणतीही मनात अढी नाही आहे आणि त्यांनी मला भेटायची परवानगी दिली, त्यामुळे तू मला भेटायला ये, त्यासाठी कोणतेही आडपडदा नाही आहे. सायली सांगते, ठीक आहे.
मी मधुभाऊंची परवानगी काढून तुम्हाला भेटायला येईन, पण संक्रांतीच्या हळदी कुंकवाला नको, उगाच घरात तमाशे नको. प्रतिमा सांगते, नाही, त्याच वेळेला तुला यायला लागेल. त्यावेळात ना खरं तर कल्पना आणि आता पूर्णाई पण येतील, तुझी भेट होईल ग. सायली म्हणते, ठीक आहे, असं असेल तर मी नक्की येईन. मग सायली हळदी कुंकवाला जायला आता तयार. तोपर्यंत प्रिया हे सगळं ऐकते आणि प्रिया विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी या सायली आणि प्रतिमाची भेट घडली पाहिजेच, पण ही भेट अशा पद्धतीने वळण घेईल ना की सायली आणि प्रतिमा दोघीजणी या सगळ्यामध्ये होरपळून निघाल्या पाहिजेत. काय करू काय करू असं म्हणत प्रियाचा खूप मोठा प्लॅन सुरू. तोपर्यंत प्रतिमा आता पूर्णाजीकडे येते. ती सांगते, पूर्णाई, मी तुझ्याकडे दरवेळेला काही मागितलंय आणि तू मला दिलं नाहीस असं नाही. मागच्या वेळेला मी तन्वीसाठी माफी मागितली, तू मला दिलीस. या वेळेला मी सायलीसाठी आली आहे. पूर्णाई म्हणते, सायलीला माफी मी देऊ शकत नाही. कल्पना प्रतिमा सांगायला लागते, मी सायलीसाठी माफी मागायला मुळातच आलेली नाही आहे. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये मला ना सायलीला तुझी माफी नको आहे, पण मी सायलीला माफ केले. मी जे रविराजांना सांगते ना तेच तुला सांगते. मी वीस वर्ष गरिबीत काढलेत. गरिबी माणसाला कोणत्या थराला नेऊन पोचवते ना आणि कोणत्या कोणत्या माणसांच्या पायाशी आणते ना तुला माहीत नसेल, कारण तुम्ही एक सेफ लाईफ जगलात. मी गेली वीस वर्ष देवळाच्या बाहेर भीक मागते. घरंदाज घराण्यातली मी बाई कशामुळे ही भीक मागते? परिस्थितीमुळे. आणि मग सायलीने जे पाऊल उचलले ना त्यात तुम्हाला खूप दोष दिसत असतील, पण मला सायलीपेक्षा अर्जुन जास्त दोषी वाटतो. अर्जुनला सगळी परिस्थिती अनुकूल होती, त्याने सायलीच्या परिस्थितीचा फायदा घेतला. पण आत्ता आत्ताच्या घडीला दोघंही बरोबर आहेत. तू माफ करू नकोस, पण माझी एक विनंती आहे, मी सायलीसोबत बोलणार, रविराजांनी परवानगी दिली. पूर्णाजी म्हणते, जर तुला रविराजांनी परवानगी दिली तर आमची काही हरकत नाही. प्रतिमा सांगते, पण मी तुम्हाला हळदी कुंकवाच्या संक्रांतीला बोलवायला संक्रांतीच्या हळदी कुंकवाला बोलवायला आलेली आहे, त्यासाठी मी सायलीला पण बोलवले, तुम्ही यावी अशी माझी इच्छा आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, ती मुलगी तिकडे असेल तर मी येणार नाही. यावरती प्रतिमा सांगते, ठीक आहे, मग मी माझं हळदी कुंकू कॅन्सल करते. पूर्णाजीचं मन पिघळतं आणि ठीक आहे प्रतिमा, तुझ्यासाठी मी येईन असं ती म्हणते. अस्मिता म्हणते, पण पूर्णाई अगं तू तर त्या मुलीला घरातून बाहेर हकलून दिलंस ना, मग आता या सगळ्यामध्ये तू कशी काय जाशील? त्यावरती मग मात्र पूर्णाई म्हणते, माझ्या प्रतिमासाठी जे वाटेल ते करायला मी तयार आहे, त्यासाठी कुणीही मला अडवू शकत नाही किंवा कुणीही या सगळ्यामध्ये मला आता बोलू शकत नाही, खबरदार असं म्हणत आता इकडे पूर्णाई सांगते, पण प्रतिमा मी थोडाच वेळ तिकडे थांबीन, त्या मुलीचं तोंड बघण्याची माझी इच्छा नाही. प्रतिमा सांगते, ठीक आहे पूर्णाई, तुला जसं वाटेल तसं. यावरती प्रताप म्हणतो, पण पूर्णाई. प्रताप म्हणते, नाही, प्रतिमाची इच्छा आहे मग मी हे करणार. आता इकडे सायली मधुभाऊंना सांगत असते, मधुभाऊ मधुभाऊ मला ना प्रतिमा आत्यांचा फोन आला होता. प्रतिमा आत्यांनी मला फोन करून सांगितलेलं आहे की तू या सगळ्यामध्ये मला भेटायला ये हळदी कुंकवाच्या दिवशी. मी जाऊ ना, कारण या सगळ्यामध्ये मला ना त्यांच्यामध्ये माझी आई दिसते आणि किती काही झालं तरी तुम्ही बघितलं, बाकी घरच्यांनी जरी मला या सगळ्यामध्ये डावललं असलं तरीसुद्धा त्यांनी मला या सगळ्यात हे केलं आहे. मधुभाऊ म्हणतात ठीक आहे, मी तुला अडवणार नाही बाळा, तू जा, असं म्हणत मधुभाऊंनी परवानगी दिलेली आहे. आता संक्रांतीच्या दिवशी प्रिया खूप मोठा तमाशा करते. प्रिया सांगायला लागते, काय गरज होती त्या सायलीला इकडे बोलवाय, सायली इकडे येणार म्हणजे पुन्हा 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 माझ्या आईला त्रास होणार. बाबा तुम्हाला काय गरज होती तिला या सगळ्यात बोलवायची? इकडे अर्जुन सांगत असतो, काय चाललंय तुझं तन्वी? प्रताप म्हणतो, तन्वी हा निर्णय जर का प्रतिमाचा आहे ना तर तू तर तू यामध्ये काहीच बोलू नकोस, कारण तिने जो निर्णय घेतलाय त्याला रविराजने परवानगी दिलेली आहे आणि आता तू या सगळ्यामध्ये काहीही बोलू शकत नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग आता चिडलेली प्रिया हे करायला लागते आणि ती सांगायला लागते काही गरज नाही आहे, हे सगळं थांबवा, असं म्हणत ती प्रतिमाला जोरात आता धक्का देते. तोपर्यंत तिकडे सायली येते आणि काय करतेस तू तन्वी, काय करतेस तू प्रिया? या सगळ्यामध्ये तुझा राग जर का माझ्याबरोबर आहे तर तू या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांना का त्रास देतेस? तुला जर का हे वाटते तर मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जाते, असं म्हटल्यावर आता प्रतिमा खूप चिडते. ती सायलीला म्हणते, सायली तू कुठेही जाणार नाहीस, मी सायलीला इकडे बोलवलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये सायलीला जर कुणी हे करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. तन्वी तुला मी ऑलरेडी सांगितलं होतं की तू या सगळ्यामध्ये पडू नको, असं म्हणत प्रतिमा एक प्रियाच्या खाडकन मुस्काटीत देते. रविराजसुद्धा चिडतात आणि तुला या सगळ्यात पडण्याचा काहीही अधिकार नाही किंवा तुला या सगळ्यामध्ये पडण्याचा काहीही हक्क नाही आहे, त्यामुळे खबरदार तू या सगळ्यात पडू नकोस, निघ इथून, असं म्हणत प्रतिमाने चांगलंच प्रियाचं थोबाड फोडत तिला आता दिवसा तारे दाखवले.